ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की हं, आपलं मन आणि आपला विश्वास, हं, परत त्याच्यामध्येच काय की कामापुरता मामा, म्हणजे ज्या वेळेस आपल्याला गरज पडते त्यावेळेस देव देव करायचं सुचतो. हं? आपलं थोडंसं बरं झालं की आपण देवदेव करायचं सोडून देतो. मग देव नाही याची बी म्हणण्याची तयारी आपल्या मनामध्ये येते. हं? मग अशा व्यक्ती असतात, त्यांचं पुढे काय होतं हे आपल्याला ऐकायचंय. परंतु आज मंडळी आपल्या ताई सविता सचिन गाडीलकर या ताईचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि ताईकरता मी प्रार्थना केली की ताईला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. कारण ही माझी ताई जी आहे, you know माझ्या माहितीतून चार पाच वर्ष तरी झाले असेल कदाचित, आपल्याकडून दीक्षा घेतलेली आहे आणि खूप श्रद्धाळू आहे ती. आणि श्रद्धा खूप असल्यामुळे मी अशा ती मंडळी असतात, कुणी माझे समजा दीक्षा घेतलेले असतील अथवा इतरही असतील, माझ्यावर जर विश्वास ठेवला ना, माझ्यावर जर श्रद्धा ठेवली तर मी त्यांच्यासाठी कधीही त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी मी कधीही प्रार्थना करतो शंभूकडे, आपल्या ओंकारेश्वर चरणी. कारण जो आपल्यावर विश्वास ठेवतो त्या विश्वासू माणसासाठी आपल्याला खूप काही करावं लागतं, करायलाच पाहिजे. कारण विश्वास आपल्यावर ठेवलं, आपल्यावर श्रद्धा ठेवली तर त्या श्रद्धेचं काहीतरी चीज व्हावं, हे माझं मत आहे. कारण काय, मी खूप अनुभवातून गेलो आहे. तुम्ही माझं आत्मकथन ऐकत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की प्रत्येक आपल्या जीवनामध्ये काय कितीही खडतर अडचणी आल्या, काही आलं तर त्यावर मात करता येते. म्हणून ही अशी जी श्रद्धा ठेवणारे आहेत कोणी मंडळी, आता ही ताईच खूप श्रद्धा आहे ताईची माझ्यावर, म्हणून मी ताईसाठी कित्येक वेळा ज्यावेळेस कधीही सहज जरी मला त्यांनी मॅसेज केला, गुरु असं झालं, अगर काही सहज जरी कधी तरी मला त्यांच्याबद्दल एक भावना चांगली निर्माण होते, कारण समोरची व्यक्ती आपल्यासाठी आपल्यावर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून आपल्याकडे काहीतरी विचारते आणि मग त्याच्यासाठी मी सदैव तयार असतो. म्हणून मी आज ताईचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभो, त्यांनी सदैव आनंदी राहावं आणि आपल्या कुटुंबामध्ये आनंद भोगावा, पारिवारिक जी सुख असतं ते सदैव लाभो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो, केली आणि मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर असो मंडळी, आपला विषय चाललेला आहे की देव देव कधी करतात लोक, बरेचसे लोक, सगळे नाही. आता ह्या ताईचं झालं तर ताईला काही अडचण नाही, आर्थिक बाजू चांगली आहे, चांगल्या नोकरीवर आहेत, त्यांचे मिस्टर नोकरी करतात, घरीचं उत्पन्न चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे एकंदरीत सर्व व्यवस्थित आहे. सगळं चांगलं असताना सुद्धा ते देवदेव करतात. देवावर खूप श्रद्धा आहे त्यांची, ईश्वरावर श्रद्धा आहे, गुरु म्हणून माझ्यावर त्यांची खूप श्रद्धा आहे, हे जाणवतं मला. त्याच्यामुळं अशा जी मंडळी असतात श्रद्धा ठेवणारे देवावर, आपलं कितीही चांगलं झालं असलं तरी देवाला विसरायचं नाही. काही लोक असे आहेत ना की आपलं काम झालं ती गुरु बी गेला तिकडे बोंबलत आणि देव बी गेला बोंबलत, पुन्हा विचार बघायचं नाही, काम सरू वैद मरो. मग आमच्या मनामध्ये काय होतं, असा विचार येतो की असे जे लोक असतात कामापुरता मामा, कामापुरता वापर करून घेणारे लोक असतात, त्या लोकांबद्दल आमची भावना खराब होते. साहजिक आहे, खराब होणं, भावना खराब होणं याच्यात काही अडचण नाही, भावना ही खराब होतच असते, कुठल्याही माणसाची होते. तशी या यांच्याबाबत बी होऊ शकते आमची भावना खराब. आणि यांच्याबद्दल भावना खराब झाली की समजा आमची भावना झाली म्हणजे देवाची भावना खराब झाली, कारण देवावरला विश्वास त्यांचा कमी झाला आणि देवावरला विश्वास कमी झाला की मग त्यांची अधोगती व्हायला काहीच वेळ लागत नाही. जसे विचार करतात नाही लोक तसंच विचाराप्रमाणे घडतं. कारण खूप आता संकट कुणीही असो, तिथं देवाला सुद्धा संकट टळले नाहीत, प्रत्येकाला आपले भोग भोगावंच लागतात. आपण ग्रंथ वाचतो, चांगले पोथीपुराण करतो आणि त्या पोथीपुराणात अगर ग्रंथामध्ये सुद्धा हेच सांगितलं त्यांनी, देवानी सुद्धा काय काय अडचणी आल्या, कशा आल्या. जिथं देवाला भोग चुकले नाही तिथं आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत, याचा तरी विचार करा. त्यासाठी आपण ग्रंथ वाचायला पाहिजेत का नाही, अगर त्या ग्रंथातलं घ्यायला पाहिजे.
मग ही भोग तर भोगावंच लागतात, पण ही जी भोग भोगताना एक सुलभ व्हावं, आपल्याला बळ यावं, शक्ती यावी, यासाठी आपल्याला देवावर विश्वास ठेवावा लागतो. बऱ्याच लोकांचं कसं काही थोडंसं करायचं नाही, त्याच्यामध्ये काही मिळालं, अगर थोडं लवकर नाही मिळालं की लगेच सोडून दिला विषय. तसं नसतं. सातत्य, तुम्ही सातत्य ठेवा. कुठल्याही कामामध्ये, अभ्यासामध्ये सतत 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 जर केलं तर त्या कामामध्ये यश येतं. थोडं काहीतरी करून बघायचं, नाही आलं की समजा आम्ही एखादा मंत्र सांगितला, अगर एखादी पूजा सांगितली, असं करा तसं करा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं लवकर तुमचं नाही झालं की लगेच महाराजाचं काही खरं नाही, देवाचं बी काही खरं नाही झालं. मग हे देव परीक्षा बघत असतो. तुम्हाला झटपट कसं होईल हो? झटपट नाहीच तर होत नाही, झटपट होणाऱ्या गोष्टी नसतात, त्याला वेळ लागतो काही काही वेळेस. आणि तुमचं दम काढण्याची तुमच्यात पात्रता नाही. हं? अहो, कधी आपण एखाद्या परीक्षेला बसलो आहोत, विद्यार्थी असं तुम्ही परीक्षा दिली असतील कोणी कधी, तर काय सगळेच मुलं अभ्यास केलेले सगळेच मुलं पास होतात असं नाही, कुणाला कमी जास्त मार्क पडतातच. कुणी नापास होतं, मग परत त्यांना परीक्षा दिल्यानंतर तो होतोच ना पास. तसं आपल्याला पहिल्यांदा जरी अपयश येत असलं, पहिल्या ह्याच्यात मार्क जरी कमी पडत असले तर आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपण सतत प्रयत्न करत राहायला पाहिजे. आणि त्या प्रयत्न करत कर केल्यानंतर आपल्याला कधी ना कधी यश येत राहतं. पण तुम्ही निराश होतात, नकारात्मक विचार करतात आणि नकारात्मक विचार करता असल्यामुळे आपल्याला अपयश येतं. आपल्यामध्ये हिंमत ठेवायला पाहिजे, आपल्यामध्ये सतत हिंमत ठेवायला पाहिजे की मी हे करीनच, कितीही अपयश आलं याच्यावर मी मार्ग काढणार, याच्यावर मी मार्ग काढून पुढे जाणारच. ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आणि ही भावना जर आपल्या मनामध्ये असेल तर आपल्याला अपयश आलं तरी पुढे यश येतं, एवढं लक्षात ठेवायचं. ही ना नकारात्मक विचार आपण करायचे नसतात कधी. नकारात्मक विचार केल्यानंतर आपल्याला अपयश येतच. म्हणून आपल्या मनामध्ये सदैव नकारात्मक विचार कराय सोडून द्यायचे, काढायचे जरा थोडीशी बाजूला, आणि चांगले पॉझिटिव्ह विचार करा. चांगले होणारच, ही कितीही आपल्याला अपयश आलं तरी मी याच्यातून पुढे जाणारच. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कामापुरता देव करायचा नाही. संकट आलं की देवाचं धावा करायचा, देव देवा, आणि संकट सरलं की देवदेव सोडून द्यायचा. ह्या गोष्टी करायच्या नसतात. आपण सातत्य ठेवलं पाहिजे. संकट आलं तरी देवदेव करायचं, चांगलं झालं तरी देवदेव करायचं, ही सतत करत राहायचं. म्हणजे देवाला बी वाटतं की अरे संकटात बी माझं नाव घेतलं आणि चांगल्या सुखा दुःखात बी घेतो, म्हणजे ही सातत्य ठेवतो, सातत्य ठेवतो याच्यामध्ये. बरेच जण खूप असे काही ठराविक दहा पाच टक्के लोक आहेत की ते देवाना यश देऊ न येऊ चलत राहतात, करत राहतात, करत विश्वास ठेवून करत राहतात आणि त्यांना कधी ना कधी उशिरा काऊन आपण यश येतं, त्यांचं जीवन सुकर होतं.
आपण थोडक्यातच आपण आटपितो ना, हीच मोठी चूक आहे तुमची. तुम्ही सातत्य ठेवा. आणि काय सगळ्यात महत्त्वाचं, आता मी समजा मंत्र बऱ्याच जणांना मंत्र देतो काही तुमच्या ह्याच्यासाठी, आणि तुम्ही नकारात्मक विचार आणि ते मंत्र काय दिवस करत नाही, करतात आणि सोडून देतात विषय, आणि विषय सोडून दिला की मग तुम्हाला परत तुमचं चांगलं होता होता अपयश यायला चालू होतं आणि तुम्ही कधीही जीवनामध्ये सुखी होत नाही, तुम्हाला अपयशच येत राहतं. आणि पुन्हा बोंबलाता कसं माझं देवाचं करून सुद्धा मला काही झालं नाही, कसं होईल, होतच नसतं कधी. तर मला काय म्हणायचं हे थोडक्यात तुम्हाला सांगितलं. तर सर्वप्रथम तुम्ही देवावर विश्वास ठेवा. संकट आलं म्हणून देवदेव करायचं नाही, तर चांगल्या ह्याच्यामध्ये सुद्धा देवदेव करा, देवाचं करा, जप करा, मग पूजा अर्चा करत राहत जा. आणि दुःखात तर करावंच लागेल हो तुम्हाला, सुखातही करायची. तुम्ही सातत्य ठेवा, नकारात्मक विचार आहे ते तुम्ही सोडून द्या, तुम्हाला यश येत राहतं, काही याच्यात शंका घेण्यासारखं काही नाही. मी स्वतः अनुभवलंय आणि हेच अनुभव तुम्ही माझ्या आत्मकथनामध्ये ऐकत आहात. मी कितीतरी अपयशामधून गेलो तरी मी कसं तिथं पुढे प्रगती करत चाललो हे तुम्हाला अजून ऐकायचंय माझं. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.